तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी घेतला मान्सूनपूर्व तयारी कामकाज व आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा. जालनाचे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी तहसीलदार यांनी मान्सूनपूर्व तयारी कामकाज व आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा घेण्यासाठी अंबड नगर परिषदेमध्ये बैठकीचे आयोजन केले होते. सदर बैठकीत चंद्रकांत शेळके, तहसीलदार अंबड यांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी, महावितरणचे अधिकारी, राज्य परिवहन मंडळाचे अधिकारी तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा आढावा घेतला. या बैठकीमध्ये शहरातील विविध ठिकाणी अनधिकृत लावण्यात आलेले होर्डिंग्ज, पोस्टर्स, बॅनर्स याबाबत आढावा घेतला. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर वारे वादळ सुरू असतात. अशा वादळात होर्डिंग्ज पडल्यावर जीवितहानी व वित्तहानी होऊ शकते. त्यामुळे अनधिकृतरित्या बसविण्यात आलेले होर्डिंग्ज तात्काळ काढून टाकण्याबाबत मुख्याधिकारी मनोज उकिरडे यांना सूचित केले. तसेच शहरातील छोटे मोठे व्यापारी, दुकानदार यांनी लावण्यात आलेले दुकानाचे बोर्ड बाबत सूचित केले की सदरचे बोर्ड व्यापाऱ्यांनी व्यवस्थितरित्या, मजबूतरित्या लावून घेण्यात यावेत. या बोर्डमुळे कोणताही अपघात घडणार नाही याची दक्षता व्यापारी व दुकानदार यांनी घ्यावी असे सूचित केले. यानंतर मान्सूनपूर्व कामकाजाचा व आपत्ती व्यवस्थापनाचा आढावा तहसीलदार यांनी घेतला. यामध्ये नगर परिषदेतील उपलब्ध असलेले आपत्ती व्यवस्थापनाचे साहित्य, अग्निशमन विभागाचे वाहन याची स्वतः पाहणी केली. सदरचे आपत्ती व्यवस्थापनाचे साहित्य सुव्यवस्थित ठेवण्याबाबत सूचना केल्या. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.